छान वाटतं एकदम.
करिअरपेक्षा केसाचं टेन्शन आलं.
भावाने इकडे आम्हाला फिरवायला आणायचं कारण दर्शनाला म्हणजे एकच आहे. चला, मामाने भावासाठी 40 रुपये खर्च केले. खर्च करून करून. हा, सियाला घ्यायला लागेल ना. तर काल पावसामुळे आम्हाला काही शक्य झालं नाही फिरणं, तर आज शार्वीला आम्ही घरात ठेवून बाहेर आलोय.
चेंज सेम कपडे.
<laughs>
Идем дальше.
अबे क्या बोल रहा है? पिलियल बोल, पिलियल बोल.
कारण की एकदा भाऊ जर गेला राहुल बेंगलोरला तर परत मग मला लवकर यायला होत नाही, म्हणून मग आता हा जाणार आहे, तर म्हणलं पटकन फिरून घ्यावं आपण. आणि त्यात नेमकी शार्वी झोपले हे एक बेस्ट झालंय, कारण शार्वीला आणणं म्हणजे डेंजर आहे, तिला फिरणं घेऊन फिरणं म्हणजे. आपल्या इचलकरंजीचं ग्रामदैवत आहे.
ग्रामदेवत, ग्रामदेवत.
हा
होय, आता नवीन केलंय मंदिर ते, आधी जुनं होतं, फक्त असं बारक छोटं होतं, छोटंसं मंदिर होतं.
हा काय, पहिला बारकं होतं वाटतं कुठेतरी ना. हा
आता पूर्ण हेच केलंय, रिनोव्हेशन केलंय,
हा काय,
भारी केलं. जाताना जाऊया पहिला गणपतीला जाऊन या, नाही तर पावसात अडकणार.
हा होय, साऱ्यांनी उठली तर अवघड. छान वाटतं इकडं आले काय ना.
पहिला गणपतीला जाऊन या इकडं, मग नंतर देवीच्या इथं जाऊन या.
हा, आता इकडं मंदिर जरा नवीन झालंय ना.
संगमच आहे. पहिला गणपतीला जाऊन या.
हा घे, छान झालंय रे मंदिर इकडं पण. तर एकदम शांत वातावरण आहे ना इथं रावल्या, छान वाटतं एकदम.
करिअरपेक्षा केसाचं टेन्शन आलं.
हे धर, हे ठेव पोचलो इथे मंदिरला. आणि सगळ्यात पहिला म्हणजे मी आणि माझी मैत्रीण इथं नेहमी अभ्यासाला यायचो, कारण वातावरण इथं खूप शांत असतं, म्हणून आम्ही इकडे कायम अभ्यासाला यायचो एवढं लांब.
अजून आम्ही काय अभ्यासच करत नव्हतो, त्यामुळे काय आम्हाला यायला कधी लागत नव्हतं.
तुम्ही फक्त फिरायला येत होता, कारण आम्ही अभ्यासाला येत होतो. आणि खूप शांत वाटतं इथे. ॲक्च्युली शार्वीला आणायला पाहिजे होतं, कारण शार्वीला घेऊन कधी आलेलं नाही आहे इकडे. पण नेमकं शार्वी झोपली आणि काल शार्वीचा जो प्लॅन, शार्वीने जो प्लॅन फ्लॉप केला ना, त्यामुळे आज शार्वीला कॅन्सलच केला आम्ही आणायचं.
खेळले असते इथं शार्वी.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
आला का व्यवस्थित?
लागलाय लागलाय. तर ही आहे आमची पंचगंगा नदी. इथं पूर आला ना, हे सगळं वरचं पूल जो आहे तो पूर्ण बुडतोय.
मंदिर पण ते नीट केलं जरा.
मंदिर रिनोव्हेट केल्यात, छान झाले.
भारी केलं. आधी इकडनं शॉर्टकट आहे. हॅलो.
आमचं लग्न झालं होतं की नाही तेव्हा, म्हणजे लग्नाच्या दिवशी पाया पडायला आलो होतो इथं मंदिरला.
नाही, आपल्या तर सगळीच इकडेच येतात ते लग्न झालं.
आणि त्या दिवशी आमच्या लग्नाच्या दिवशी होती गणेश जयंती आणि नेमकं आरतीचा मान आम्हाला भेटला होता, तेव्हा आरती चालू होती.
गर्दी असते. तेवढं नशीब चांगला आहे तुमचं. गणपती पोळ्याला कसं करतात तिथं, इथं पण नवस पूर्ण, म्हणजे नवस मागतात ते पूर्ण होते. तोरण वगैरे बांधतात ना तसं.
तेच ना, जसं नवसाचाच गणपती आहे म्हणतात ना मंदिरात.
आम्हाला पण नवस करायला लागतं.
जरा
नवसाशिवाय कामाला नाही.
जरा चांगला
फेडायला जायचं, फेडायला गेल्यावर अजून एक करून यायचं.
ते नव्हे, चांगली बायको मिळू दे, जरा लग्न लवकर होऊ दे,
देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
जॉब.
लग्न लवकर होण्याची काही गरज नाही, गडबड काय नाही आहे आम्हाला.
भावाने इकडे आम्हाला फिरवायला आणायचं कारण दर्शनाला म्हणजे एकच आहे की याचे फोटोशूट जवळजवळ एकदा फिरायला घेऊन आलाय आणि 100 फोटो काढून घेतात माझ्याकडनं आल्यापासून.
फोटोशूट
ह्याने फक्त मला इकडे फोटोशूटला घेऊन आलाय.
छट पूजेचं आहे वाटतं,
तर ही आहे आमची पंचगंगा नदी.
कार्यक्रम आहे. छट पूजा असते ना ते बाहेर
हा, तो वरचा पूल पण बुडलेला असतो ना रे पूर आल्यावर.
मध्ये पर्यंत भेटतो.
आज काय तर पूजा आहे इथे, छठ पूजा आहे.
झाले काय कधी झाले झाले वाटतं का?
हा झाल्या वाटतं.
त्या नावच लिहिलं की तिवारीजी, पांडेजी, अंशे सिंग. तेवढी जागा दिला ते काय त्यांना. रांगोळी नाही, डायरेक्ट नाव. रांगोळी वगैरे काय नाही, डायरेक्ट नाव पांडेजी.
ह्याच्यातला अजून एक आहे का कोणता? सगळे सेमच आहे.
पुण्यामध्ये महाग भेटणार तुला, उलट इथंच स्वस्त घे.
द्या यातला एक
काय काय
डॉक्टर किट.
पेशंट पण दिलात की, पेशंट पण दिलात की.
चला, मामाने भाचीसाठी 40 रुपये खर्च केलेत. खर्च करून करून.
बघ नाही तर शाहरुखपेक्षा मी मलाच
हा, सियाला घ्यायला लागेल ना.
40 नको.
कमी करा की मामा काहीतरी.
बरोबर आहे मामा, थोडा कमी करा.
चला, शारूच्या मामाना बार्गेनिंग करून मामांच्याकडनं 10 रुपये कमी केल्यात.
30 रुपये.
30 रुपये. तर दर्शन असं छानसं झालेलं आहे. भावाने पैसे वसूल फोटो सुद्धा काढून घेतल्यात माझ्याकडून आणि आता आम्ही चाललोय घरी. जाता जाता भावाने नाश्त्यासाठी इथे थांबवली आहे गाडी.